तिहेरी तलाक आणि निकाह हलाला या प्रथांना आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू. कुलभूषण जाधव प्रकरणाची आंतरराष्ट्रीय न्यायालयात 15 मे रोजी होणार सुनावणी. लेफ्टनंट फैयाज यांच्या मारेकऱ्यांच्या शोधासाठी मोहीम सुरू. शस्त्रसंधीचं उल्लंघन करत जम्मू काश्मीरच्या नौशेरा भागात पाकिस्ताननं केला उखळी तोफांचा मारा, एक महिला ठार. आंतरराष्ट्रीय वेसक दिन सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी श्रीलंका दौऱ्यावर. जयपूरमध्ये लग्न सभागृहाची भिंत वादळामुळे कोसळली, 24 ठार, 30 जखमी. न्यायालय अवमान प्रकरणात दोषी ठरलेले न्यायमूर्ती कर्णन यांना शोधण्यासाठी कोलकाता पोलिसांची मोहीम सुरू. विजय मल्ल्याला 10 जुलैपूर्वी भारतात आणा, सर्वोच्च न्यायालयाचे केंद्रीय गृहमंत्रालयाला निर्देश. दुष्काळानं होरपळणाऱ्या कर्नाटकसाठी महाराष्ट्र देणार कृष्णेचं पाणी. उजनी धरणातून सोडलेलं पाणी येत्या 10 दिवसात सोलापूर शहरात पोहोचणार. मुंबई शेअर बाजार नव्या उच्चांकावर, निफ्टीचीही विक्रमी घोडदौड. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या 20 पशुवैद्यकीय दवाखान्यांचं लोकसहभागातून ISO मानांकन. मुंबईकडे येणाऱ्या उद्यान एक्सप्रेसमध्ये सापडली 36 लाख रुपयांपेक्षा अधिक रोकड. ICCच्या अध्यक्षपदाचा कार्यकाळ पूर्ण करणार, शशांक मनोहर यांची स्पष्टोक्ती. आणि आशियाई अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत भारताच्या हरप्रीत सिंगला कांस्य पदक.